सर्व धर्म समभाव म्हणजे नीचपणा, नपुसकपणा असं विधान करणं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाचा हा अवमान नाही का? आणि हे विधान जर त्या व्याख्येत बसत असेल तर मग हा देशद्रोह नाही का? अर्बन नक्षलवादाच्या व्याख्येत हे बसू शकतं का? लाल किल्ल्यावर आता भगवा ध्वज फडकूया असा संकल्प करणे, असं विधान करणे म्हणजे तिरंग्याचा अपमान करणं नाही का? आणि तिरंग्याचा अपमान म्हणजे हा राष्ट्रद्रोह, म्हणजे यावर कठोरात कठोर कारवाई नाही झाली पाहिजे का? आणि जर आंबे खाऊन मुलं होतात असं म्हणणं म्हणजे अंधश्रद्धा पसरवणं म्हणजे हे गुन्हा नाही का? परंतु देवेंद्र फडणवीस यांच्यावर काही एक कारवाई करणार नाहीत, कारण ते त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत. देवेंद्र फडणवीस असो की केंद्रातले मोदी असोत, यांना गुरुजी म्हणतात, ते त्यांचे गुरु आहेत आणि त्यांच्या विचारानं हे राज्य चालवतात. त्यामुळं यांचा कोणताही गुन्हा, कोणतंही बेताल वक्तव्य कधीही कायद्याच्या, तपासाच्या, पोलिसांच्या, कोणत्याही यंत्रणेच्या कक्षेबाहेरचं आहे, कारण हे अजैविक व्यक्तिमत्व आहेत. अजैविक म्हणजे हे आंब्याच्या फळापासून निर्माण झालेले. जर खरोखर यांच्या बागेमध्ये लावलेलं जे विनायक कुलकर्णी यांनी लावलेलं जे आंब्याचं चमत्कारी झाड आहे, त्याला लागलेलं हे मनोहारी कुलकर्णी फळ जर ते खाऊन जर हे जर निर्माण झाले असतील आणि आता ते आधी केले आणि मग सांगितले असं जर यांचं असेल तर मग यांचा खरोखर यामध्ये त्यांच्यामध्ये पुरुषार्थ नसावा म्हणून हे आंब्याच्या फळापासून अपत्य प्राप्ती म्हणजे नियोगकर्म हे कधी कधी चांगलं आहे, धर्मामध्ये बसतं, कायद्याच्या कसोटीत बसतं आणि शिवाय धर्माला अनुसरून असतं, म्हणजे धर्म मान्य, कायदा मान्य असं नियोग कर्माची फळं जर ही आंब्याची फळं जर असतील तर ती चमत्कारी असणारच ना. आणि ती चमत्कार नाही सांगणार तर काय सांगणार? जर हे चमत्कारी फळ जर म्हणत असेल की मंत्राचं उच्चारण केल्यानं शक्ती मिळते, हरकत नाही, ती शक्ती तुझ्या पाशीच ठेव बाबा. परंतु ते बोलत असताना तू जे म्हणतोयस की सर्वधर्म समभाव हा नपुसकपणा आहे, नीचपणा आहे, यावर खऱ्या अर्थानं राग यायला हवा होता आपल्या सत्ताधाऱ्यांना. कुठे आहेत देवेंद्र फडणवीस, कुठे आहेत ते त्यांचे दोन सत्ताधारी, दोन म्हणजे ते टेकू, त्यांनी बोलायला पाहिजे होतं या विषयावर. देशाचे पंतप्रधान बोलणार नाहीत, मुख्यमंत्री बोलणार नाहीत, त्यांच्यावर कारवाई होणार नाही. मग जर हा संविधानाचा अपमान असेल, जर सर्वधर्म समभाव हा नीचपणा आणि नपुसकपणा असेल आणि हे देशाचे एक मंत्री मागणी करत असतील की अशा बेताल वक्तव्य करणारा, असे संविधानाचा अपमान करणारा, संविधानाचा अपमान म्हटलंय रामदास आठवलेंनी आणि त्यांनी ते अज्ञान पसरवणं म्हणजे आंबे खाऊन मुलं होतात यावरही रामदास आठवलेंनी भाष्य केलंय. लाल किल्ल्यावर भगवा फडकवू म्हणजे हा तिरंग्याचा अपमान असं त्यांना त्या मंत्र्याला वाटतंय. पण देवेंद्र फडणवीसजी, तुम्हाला हा तिरंग्याचा अपमान वाटतो का? तुम्हाला हा संविधानाचा अपमान वाटतो का? सर्व धर्म समभाव आता तुम्ही म्हणजे नेमकं हे जे भिडे ज्यांनी नाव धारण केलेलं आहे ते तुमचे गुरुजी अशीच वक्तव्य, अशीच मोकाट, कारण त्यांना मला असं वाटतं की गेल्या काही दिवसापूर्वीच काहीतरी एक कुत्रं चावलं होतं आणि कुत्रं चावल्यानंतर त्यांनी इंजेक्शन कदाचित घेतलेत की नाही ते तरी बघा. तुम्ही सरकार म्हणून जनतेची काळजी करणं तुमचं काम जरी असलं तर सर्वात अगोदर काळजी करणं म्हणजे तुमचे गुरु असलेले हे आंब्याच्या फळापासून निर्माण झालेले, पैदा झालेले, यांचा तुम्ही खरोखर काळजी घ्या. यांना कुत्रं चावल्यामुळं कदाचित यांच्या मेंदूवर परिणाम झाला असेल म्हणून ते आता सर्व धर्म समभावाला नपुसकपणा म्हणतायत. आणि तो जर तुम्हाला मान्य आहे, जर तुम्ही देवेंद्र फडणवीसांनी यावर नाही बोललं अथवा राष्ट्रवादी असेल, ती एकनाथ शिंदेची सेना असेल, या दोघांनी जर या विषयावर नाही बोललं तर खऱ्या अर्थानं देशद्रोही अर्बन नक्षलवादी तुम्ही आता जो कायदा आणलाय त्यामध्ये कोण बसतं? म्हणजे देशद्रोहासारखे संविधानाचा अपमान करणारे रस्त्यावर मोकाट फिरत असतील आणि हे असे कुत्रे चावलेले जर अज्ञान अंधश्रद्धा समाजामध्ये पसरवत असतील आणि लोकांना मंत्र उच्चारण करा, आंबे खा, अहो मंत्र उच्चारण करायला सांगणार का, पण आंबे खाऊन लेकरं होतात म्हणणारे, अहो हेच ज्ञानेश्वरापेक्षा मनुश्रेष्ठ होता म्हणणारे, तलवारी घेऊन वारकऱ्याच्या संप्रदायामध्ये घुसखोरी करणारे, अहो तेव्हाही नाही यांनी अगदी महिलांचा अपमान केलेला. हे महात्मा फुलेंना सुद्धा देशद्रोही म्हणतात, पण या देवेंद्र फडणवीसांना आणि या सरकारला, देशातल्या सरकारला, सत्ताधाऱ्यांना थोडी सुद्धा शरम वाटत नाही. कोणतीही कारवाई अशा अशा म्हणजे सडका आंबा सडका मेंदू सडकी वृत्ती यावर जर कारवाई होणार नसेल तर मग देवेंद्र फडणवीसजी कुठं नेऊन ठेवणार आहात हा महाराष्ट्र? कारण ही माणसं अशाच पद्धतीनं उद्या यदा कदाचित आमच्यासारख्या बोलणारावर तुम्ही तात्काळ अर्बन नक्सली आम्हाला ठरवून मोकळे व्हाल हो.
पण हे तिरंग्याचा अपमान करणारा देशद्रोही का नसावा? आणि हे रामदास आठवले म्हणतायत ना, ते देशद्रोहामध्ये येतं. आणि सर्वधर्म समभाव हा आपल्या संविधानाचा आत्मा आहे ना, त्या आत्म्यावरच कुठाराघात करणारा हा देशद्रोही वक्तव्य करणारा कुलकर्णी जर बाहेर रस्त्यावर मोकळा राहणार असेल तर हे सरकारचं अपयश नाही का? का सरकारला हेच अपेक्षित आहे? आणि आंबे खाऊन फळं जर मुलं होतात हे कोणत्या कायद्याच्या तत्वामध्ये बसतं? आता देवेंद्र फडणवीस तुमच्याकडनं अपेक्षा नाहीतच, पण जर यदा कदाचित जे शाहू फुले आंबेडकरी विचारधारा सांगतात, ते अजित पवारांचा पक्ष आहे ना म्हणे तुमचा टेकू, तो या भिडेंवर म्हणजे या कुलकर्णीवर काही बोलणार आहे का? आणि जे बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचा विचार आम्ही पुढे घेऊन चाललो तसा म्हणजे ढोंग करणारे आता यावर बोलतील का काही? आणि ते देवेंद्र फडणवीसाची फौज कुठे आहे? ते आक्रमकपणे रस्त्यावर उतरते कधी कधी, ती कधी संविधानाचा अपमान झाल्यानंतर जसा आक्रोश मोर्चा निघेल का एखादा? तिरंग्याचा अपमान झाला म्हणून देवेंद्र फडणवीसांचे ते पडळकर, ते अजित पवारांचे संग्राम जगताप, ते आणखीन कोणत्या तरी ना महिला ना ना पुरुष असे काही लोक ज्या पद्धतीनं दर्गे शोधतात किंवा ज्या पद्धतीनं हिंदू मुस्लिम करण्याचा प्रयत्न करतात, ही लोक आता कुठंतरी संविधानाचा अपमान होतोय, कुठंतरी तिरंग्याचा अपमान होतोय म्हणून येणार आहेत का रस्त्यावर, बोलणार आहेत का? आणि जर ते बोलणार नसतील तर मग मात्र आपलं राज्य म्हणजे अंधेर नगरी चौपट राजा. मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.